INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत सर्कस मैदान येथे निर्माणाधीन असणाऱ्या नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव द्या. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील अहिरे यांच्या प्रमुख नेतृत्वात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीची प्रशासनाकडे प्रमुख मागणी. एकेकाळी कामगारांचे शहर अशी ख्याती असणाऱ्या अंबरनाथ शहरात कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्कस मैदान येथे सभा घेणाऱ्या ज्येष्ठ कामगार नेते तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पदस्पर्श झाल्याने सदर नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाव देणे क्रमप्राप्त. सदर नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव मिळावे याकरिता न्यायालयीन लढाई असो वा रस्त्यावर उतरून जन आंदोलन करावे लागले तरी मागे हटणार नाही. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समिती अध्यक्ष तथा संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील अहिरे यांची प्रतिक्रिया. अंबरनाथ सर्कस मैदान येथे पालिका प्रशासनाच्या माध्यमातून निर्माणाधीन असणाऱ्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याचे मागणीने जोर धरला असून अंबरनाथ तथा आजूबाजूच्या उपनगरातील अनेक पुरोगामी संघटना तसेच 50 पेक्षा अधिक सामाजिक धार्मिक कला क्षेत्रातील संघटनेच्या माध्यमातून स्थापन झालेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समिती अध्यक्ष सुनील अहिरे यांच्या प्रमुख नेतृत्वात प्रकाश जाधव, विजय हनवते, शत्रुघ्न उमप, अजयराव चिरेवेला, उस्मान शाह, प्रल्हाद कसबेकर, प्रफुल्ल केदारे, अजय खाडे, संजय केंगर आदी कार्यकारिणी सदस्यांच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेत सदर पालिका प्रशासनाच्या माध्यमातून निर्माणाधीन असलेल्या सर्कस मैदान येथील नाट्यगृहाला एकेकाळी कामगारांचे शहर अशी ख्याती असणाऱ्या अंबरनाथ शहरात कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्कस मैदान अंतर्गत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तत्कालीन सभेअंतर्गत पदस्पर्श झाल्याने सर्कस मैदान येथे पालिका प्रशासनाच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या तथा काही दिवसातच पूर्णत्वास येणाऱ्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देणे क्रमप्राप्त असल्याने सदर मागणीबाबतचे लेखी निवेदन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना देण्यात आले. पालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी सदर मागणी शासनाकडे पाठवणार असल्याचे स्पष्ट करीत शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या अटी शर्ती तसेच मार्गदर्शक सूचनांचे पालिका प्रशासनाच्या माध्यमातून तंतोतंत पालन करीत पुढील कार्यवाही करणार असल्याचे अभिषेक पराडकर यांनी सांगितले. एकेकाळी कामगारांचे शहर अशी ख्याती असणाऱ्या अंबरनाथ शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून तत्कालीन सर्कस मैदान येथे घेण्यात आलेल्या सभेअंतर्गत पदस्पर्श झाल्याने सदर नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे नाव मिळालेच पाहिजे ही मागणी रास्त असल्याने तसेच सदर मागणीच्या पाठपुराव्यासाठी न्यायालयीन लढाई असो वा रस्त्यावर उतरून जन आंदोलनाच्या माध्यमातून करावा लागणारा संघर्ष सदर नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव मिळेपर्यंत मागे हटणार नसल्याची कडवट प्रतिक्रिया सदर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समिती अध्यक्ष सुनील अहिरे तसेच उपस्थित अनेक सदस्यांनी व्यक्त केली. Bureau report, India Times News.
आज अंबरनाथ नगर परिषदेतील मुख्याधिकारी पराडकर साहेब यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नामकरण संघर्ष समिती मार्फत त्यांना निवेदन देण्यात आलं. या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव का द्यायचं असं समितीमधील प्रमुख जे सदस्य आहेत, सचिव आहेत, त्यांनी पराडकर साहेबांना ते महत्व पटवून दिलं की हे नावच का, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव का इथं या अंबरनाथ नगर परिषदेने सर्कस मैदानावर जे नवीन नाट्यगृह उभारलेलं आहे त्या नाट्यगृहाला का नाव द्यायचं? अण्णाभाऊ साठेचा जो प्रवास आहे हे मुळामध्ये अंबरनाथ शहर हे कामगारांचं शहर आहे. त्या कामगारांचे शहर इथे दुसरी तिसरी पिढी ही कामगारांची, इथे आम्ही जे सगळे इथे दिसत आहोत ते त्या कामगारांचेच मुलं आहेत. आणि इथल्या सर्कस मैदानाला अण्णाभाऊ साठेंचा पदस्पर्श झालेला आहे आणि ह्या जागेवरती नगरपालिकेने नाट्यगृह उभारले आहे. ह्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव यावं ही मागणी समस्त महाराष्ट्रातील विविध संघटना तर करत आहेत, पण त्याचबरोबर अंबरनाथ, बदलापूर, कल्याण व ठाणे जिल्ह्यातील ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीचे पत्र आम्ही अभिषेक पराडकर सरांना आज दिलेलं आहे.
आज आम्ही मुख्याधिकारी यांच्याकडे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सर्कस ग्राउंडला होणाऱ्या झालेल्या या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचं नाव देण्याबद्दल आम्ही सर्व जमलेल्या लोकांनी, विविध संघटनेनी त्यांच्या नावाची मागणी केल्याची एक पत्र आम्ही त्यांना त्यांची भेट घेऊन, शिवाय अण्णाभाऊच्या कार्याच्या बाबतीत देखील त्यांना थोडा अवगत करून त्यांना मागणी केली आणि त्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. त्या अनुषंगाने हे जे निवेदन आहे ते आज आम्ही त्यांना सादर केलेलं आहे. तर बघूया आपण सर्वजण जोपर्यंत या मागणीच्या पूर्तता होत नाही तोपर्यंत या सर्व संघटना, हे सर्व प्रतिनिधी अण्णाभाऊच्या नावाच्या बाबतीत आग्रही असतात. हेच सध्या आमची त्यांना मागणी जी आहे ती मागणी त्यांनी स्वीकारली आणि सकारात्मक प्रतिसाद देण्याचं मान्य केलं.
आज अंबरनाथ नगरपालिकेच्या वतीने सर्कस मैदान या ठिकाणी एक भव्य असं नाट्यगृह उभा करण्यात आलेलं आहे आणि त्या नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी आमच्या नामकरण समितीच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे आणि सदर मागणीचं निवेदन आम्ही सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांना देऊन अण्णाभाऊबद्दलचं कार्य आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि मुख्याधिकारी साहेबांनी पण एक सकारात्मक आम्हाला उत्तर देऊन सांगितलं आहे की याबद्दल आम्ही निश्चितच विचार करू. मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत आमच्या चळवळीला, आमच्या समाजाला मागितल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही.
बघूया आता आपण मुख्याधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, सकारात्मक तर प्रतिसाद दिलेला आहे, परंतु जर अण्णाभाऊंच्या नावाचा विचार केला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून या अण्णाभाऊंच्या अण्णाभाऊ साठे या नावासाठी नामकरणासाठी आम्हाला रस्त्यावरची आंदोलनं करावी लागतील असं या ठिकाणी तुम्हाला सांगू.